आज आपण संक्रांतीविशेष तिळगुळ लाडू बनवणार आहोत. अगदी छान चकचकीत आणि सॉफ्ट असे तिळगुळ लाडू कसे बनवायचे, तसेच मिश्रण शेवटपर्यंत कडक न होण्यासाठी पाक बनवताना काही टिप्स दिलेल्या आहेत, तसेच हाताला चटके न बसता गोल गरगरीत लाडू कसे बनवायचे ते सुद्धा आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लाडू तयार झाल्यानंतर तो प्लेटला चिकटू नये यासाठी सुद्धा मी यामध्ये टिप्स दिलेल्या आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. नमस्कार, Vrushali's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तिळगुळ लाडू बनवण्यासाठी इथे मी दोन वाट्या तीळ घेतलेले आहेत. वजनी प्रमाणामध्ये दोनशे ग्रॅम तीळ आहे. त्याचबरोबर दोन वाट्या गूळ घेतलेला आहे. जेवढी तीळ आहे तेवढंच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. सर्वप्रथम आपण तीळ भाजून घेऊया. इथे मी अनपॉलिश तीळ घेतलेली आहे. पॉलिश तीळपेक्षा अनपॉलिश तीळ खायला चवदार असते, त्यामुळे शक्यतोवर पॉलिश न केलेली तीळच वापरा. तीळ आपल्याला हलकासा रंग बदलेपर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. तीळ अगदी पटकन भाजून होते, त्यामुळे आपल्याला तीळ भाजताना जाड बुडाची कढई वापरायची आहे. पातळ असेल तर तीळ लगेच जळून येईल, त्यामुळे थोड्या जाड बुडाच्या कढईमध्ये आपल्याला तीळ भाजून घ्यायची आहे. तीळ भाजून झालेली आहे. आता मी ही दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये एक चमचा तूप घेतलेला आहे. त्यामध्ये आपण किसून घेतलेला गूळ टाकून घेऊया. गूळ शक्यतोवर आपल्याला बारीक किसून घ्यायचा आहे. यामध्ये अगदी पाववाटी पाणी घालून घेऊया. पाणी घातल्यामुळे पाक छान सॉफ्ट होतो आणि लाडूसुद्धा कडक न होता सॉफ्ट होतात. त्याचबरोबर लाडूचं मिश्रण अगदी शेवटपर्यंत मस्त ओलसर राहतं, कडक होत नाही आणि लाडू आपल्याला सहज वळता येतात. त्यामुळे थोडंसं पाणी पाक बनवताना आपल्याला घालायचं आहे. बऱ्याचदा काय होतं, स्टीलच्या किंवा ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये मिश्रण बनवल्यामुळे ते थंड झाल्यानंतर कढईला चिकटतं, परंतु नॉनस्टिक कढईमध्ये जर आपण लाडूचं मिश्रण बनवलं तर ते शेवटपर्यंत छान ओलसर राहतं आणि कढईला चिकटतसुद्धा नाही. आता आपण पाक चेक करून घेऊया. त्यासाठी मी एका वाटीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये थोडासा पाक टाकून घेतलेला आहे, परंतु पाक काढताना तो थोडासा चिकटत आहे आणि गोळीसुद्धा अगदी नरम झालेली आहे, त्यामुळे पाक अजून पूर्णपणे झालेला नाही आहे. पाक आपल्याला एक मिनिटासाठी असाच शिजवून घ्यायचा आहे. अगदी मंद आचेवर आपल्याला पाक शिजवून घ्यायचा आहे. पाक शिजवताना गॅस आपल्याला अगदी मंद ठेवायचा आहे. पाक व्यवस्थित शिजलेला नसेल तर लाडू छान वळता येत नाही. पाक परत एकदा चेक करून बघूया. पाण्यामध्ये मी थोडासा पाक टाकलेला आहे आणि त्याची लगेच गोळी होत आहे. गोळी खाली टाकल्यानंतर जर आवाज आला तर पाक छान झालेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला तीळ घालून घ्यायचे आहेत आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
गॅस आपल्याला या वेळेला बंद करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात खूप छान मिश्रण झालेलं आहे. मिश्रण खूप जास्त कोरडं किंवा सैलसरसुद्धा झालेलं नाही आहे, परफेक्ट झालेलं आहे. आपण आता लाडू वळून घेऊया. बऱ्याचदा लाडू वळून झाल्यानंतर ते प्लेटला चिकटतात, तर ते प्लेटला चिकटू नये यासाठी आज आपण यावर बटर पेपर ठेवलेला आहे आणि त्यावर आपण वळून घेतलेले लाडू ठेवणार आहोत. इथे मी एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि पाणी हाताला लावून आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला चमच्याने आपल्याला थोडासा गोळा घेऊन लाडू वळून घ्यायचा आहे. अगदी एक ते दोन सेकंदमध्ये लाडू वळून होतो. पाक अगदी परफेक्ट बनलेला असल्यामुळे लाडूचं मिश्रण कडक न होता छान ओलसर झालेलं आहे आणि त्यामुळे लाडू अगदी सहज वळता येत आहेत. छान गोल गरगरीत लाडू तयार होत आहेत. लाडूचं मिश्रण पसरट कढईमध्ये असल्यामुळे लगेच थंड झालेलं आहे आणि थंड झाल्यावर सुद्धा लाडूचं मिश्रण कडक न होता छान ओलसर आहे आणि त्यामुळे हाताला चटके न बसता लाडू अगदी पटापट वळले जात आहेत. मस्त गोल लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकतात सर्वात शेवटीसुद्धा मिश्रण अगदी कडक न होता मस्त मऊ राहिलेलं आहे. लाडू अगदी पटापट वळले गेलेत. मस्त चकचकीत आणि गोल गरगरीत लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकतात लाडूला किती छान चकाकी आलेली आहे. तर आजची लाडूची रेसिपी आणि मी दिलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.